सराफ बाजारात आज मोठी खळबळ उडालीय. गेल्या संपूर्ण वर्षभरात सोन्याच्या किमतीत इतका मोठा बदल कधीच दिसला नव्हता. यामुळे सोन्याच्या दरांमध्ये अचानक मोठे फेरबदल झाले आहेत. जेव्हा सोन्याचे नवे दर एकाएकी जाहीर झाली, तेव्हा सराफ बाजारात लोकांची धावपळ सुरू झाली. जे लोक सोन्यात गुंतवणूक करत होते, जे ग्राहक सोनं खरेदी करत होते, ते अक्षरशः हातातील सोनं टाकून पळू लागले. याचं कारण आहे अमेरिकेतून आलेली एक महत्त्वाची बातमी. बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल की अमेरिकेच्या बातमीचा आणि सोन्याच्या दरांचा काय संबंध? याचं मुख्य कारण हे आहे की अमेरिकेचा डॉलर मजबूत झालाय, तर आपला भारतीय रुपया कमकुवत झालाय. परिणामी सोन्याचे दर घसरले आहेत. कालपासूनच मुंबई, पुणे, नाशिक, अहमदनगर, नागपूर यांसारख्या महानगरातील सराफ बाजार पूर्णपणे शांत होते. पण आज सकाळपासून ज्यांनी सोन्याचे ताजे भाव पाहिले, त्यापैकी काही लोकांनी भरमसाठ सोनं खरेदी केले, तर काही सोनारांनी मात्र विक्री थांबवलीय. ग्राहक मोठ्या प्रमाणात सोनं विकत घेत आहेत, तर सोनार मात्र सोन्याच्या विक्रीवर बंदी घालण्याच्या विचारात आहेत. आता यापुढे सराफ बाजारात सोनारांच्या दुकानात गर्दी कमी दिसू शकते, कारण जे गेल्या वर्षभरात घडले नव्हते ते आज घडले आहे. चांदीचे भाव तर आधीपासूनच वाढत होते, पण अमेरिकेचा डॉलर मजबूत झाल्यामुळे सोन्याच्या दरांमध्ये मोठे बदल झाले आणि सराफ बाजारात तणावाचं वातावरण निर्माण झाले. काही सोनारांनी तर अक्षरशः आपली दुकाने बंद केली, पण ग्राहक मात्र सोन्याची खरेदी थांबवायला तयार नव्हते. आपल्या सर्वांना माहीत आहे की लग्नाचा सीझन सुरू आहे, सर्वत्र लग्न सोहळे आहेत, त्यामुळे सोनाराच्या दुकानात प्रचंड गर्दी दिसत होती. पण अचानक काल एक मोठी ब्रेकिंग न्यूज आली आणि त्यामुळे सराफ बाजारात मोठी उलथापालथ झाली. नेमके सराफ बाजारात काय झाले आहे, सोन्याच्या दरांमध्ये कोणते बदल झाले आहेत, आजचे सोन्याचे दर काय आहेत आणि आपल्याला सोनं आता खरेदी करायचे की वाट पाहायची आहे, हे या व्हिडिओमधून दोन मिनिटात सविस्तरपणे जाणून घेऊया. आता जशी बातमी आमच्यासमोर आली आहे त्याचप्रमाणे आम्ही तुम्हाला मुख्य मुद्दे वाचून दाखवत आहोत, त्यामुळे सर्वांनी या माहितीकडे लक्ष द्या. आपण जे पुढील मुद्दे पाहणार आहोत ते प्रत्येक मुद्दा सोन्याच्या दरांवर थेट परिणाम करतो, त्यामुळे याकडे कोणीही दुर्लक्ष करू नका. आपल्याला कदाचित माहिती असेल किंवा नसेल, पण गेल्या दोन महिन्यात डॉलरची किंमत वाढली आहे. आज अमेरिकेच्या डॉलरची किंमत नव्वद रुपये इतकी झाली आहे आणि भारताच्या रुपयाची किंमत घसरली आहे. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांना हे माहिती नसेल की अमेरिकेचा डॉलर, भारताचा रुपया आणि सोन्याच्या किमतीचा काय संबंध आहे. सोन्याच्या दरांमध्ये आज जी काही उलथापालथ झाली, सराफ बाजारात जो काही गोंधळ उडाला, तो सर्व गोंधळ फक्त डॉलरची किंमत वाढल्यामुळे झालाय. आज बाजारात एवढा मोठा बदल झाला आहे की ज्यांनी सोनं खरेदी केले आहे त्यांना आता चिंता म्हणजे टेन्शन वाटायला सुरुवात झाली आहे. आता हे पुढचे काही मुद्दे व्यवस्थित लक्षात घ्या, त्यावरून बाजारात उलथापालथ कशी झाली हे आपल्याला दोन मिनिटात समजेल. याशिवाय आजचे सोन्याचे दर काय आहेत हे देखील आपण पाहणार आहोत.
अमेरिकेचा डॉलर आज भारतीय रुपयाच्या तुलनेत खूप मजबूत झालाय आणि त्याचे परिणाम आपल्याला काही ठिकाणी दिसून येत आहेत, जसे की पेट्रोल पंपावर, इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानात. थोडक्यात सांगायचं तर पेट्रोलचे दर एक दोन रुपयांनी वाढले आहेत. इलेक्ट्रॉनिक वस्तू देखील महाग झाल्या आहेत, पण सोन्याच्या बाबतीत मात्र उलट झाला आहे. अमेरिकेचा डॉलर वाढला की सोन्याची किंमत कमी होते. याचं कारणही तसंच आहे, कारण आपला भारत देश बाहेरून जास्त आयात करतो आणि आयात नेहमी डॉलरमध्ये करावी लागते. जेव्हा डॉलरची किंमत वाढते तेव्हा भारताच्या अर्थव्यवस्थेला चांगला फटका बसतो. डॉलरची किंमत वाढणे आणि सोन्याच्या दरांमध्ये घसरण होणे यामागे काही कारणे आहेत. त्यातील पहिले कारण म्हणजे परदेशातील मोठे मोठे जे गुंतवणूकदार असतात त्यांनी भारतात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेली असते. पण अचानक अमेरिकेचा डॉलर मजबूत झाला म्हणून त्या गुंतवणूकदारांनी भारतातील गुंतवलेले सर्व पैसे काढून घेतले. बाहेर देशातून भारतात जी गुंतवणूक करतात ती आपली गुंतवणूक परत घेताना डॉलरमध्ये खरेदी करतात, म्हणून डॉलरची किंमत झपाट्यानं वाढली आहे आणि आता ती नव्वदच्या पार गेली आहे. आता दुसरे एक कारण म्हणजे भारत आपल्या देशामध्ये आयात जास्त करतो, म्हणजे बाहेर देशातून वेगवेगळे मटेरियल आपल्या भारतात आणलं जातं, मग ते तेल असो, खाण्याचे पदार्थ असो किंवा मग इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असो. आज सोन्याच्या दरांमध्ये मोठी उलथापालथ झाली, त्याचं हे एक मुख्य कारण आहे. गेल्या सहा महिन्यापूर्वी गुंतवणूकदार सर्वात जास्त सोन्यामध्ये गुंतवणूक करत होते, पण गेल्या एक दोन महिन्यांपासून गुंतवणूकदारांनी अमेरिकेच्या डॉलरमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात केली. त्या गोष्टीचा परिणाम झाला, अमेरिकेचा डॉलर मजबूत झाला आणि रुपया कमी झाला. या सर्व गोष्टींचे परिणाम हा सोनाराच्या बाजारात दिसून आले. आजच्या तारखेला आपल्याला सोनं खरेदी करायचं आहे की थांबायचा, हा मुद्दा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. हा मुद्दा पाहिल्यानंतर आपल्याला आपोआपच समजेल सोन्याची किंमत आणखीन किती कमी होणार, कधी कमी होणार आणि विशेष म्हणजे सोनं कधी खरेदी करायला हवं.
लोकांच्या मनामध्ये एक मोठा गैरसमज निर्माण झालेला आहे. तो गैरसमज म्हणजे अमेरिकेचा डॉलर हा भारताच्या रुपयापेक्षा मजबूत झाला तर सोन्याचे भाव वाढतात. प्रत्यक्षात याच्यामध्ये बराच वेगळा बदल घडतो. जेव्हा डॉलरची किंमत मजबूत होते, वाढते, तेव्हा भारतातील गुंतवणूकदार पूर्णपणे घाबरून जातात. त्यांच्या मनामध्ये एक धडकी भरते. आर बी I, reserve बँकेला देखील चिंता वाढते आणि अशा वेळेस लोकांना रोख पैशाची म्हणजे कॅशची गरज पडते. त्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनातील ज्या काही वस्तू आहेत त्या आपोआप महाग होतात. काल संध्याकाळी एक बातमी प्रसारित झाली ज्यामुळे सराफ बाजार आणि सोनाराच्या दुकानात मोठी खळबळ उडाली. आता ती बातमी अशी होती, जगभरातील मोठ्या गुंतवणूकदारांनी सोन्यामधून पैसे काढून घेतले आणि त्यांनी त्या पैशाची गुंतवणूक थेट अमेरिकेच्या डॉलरमध्ये केली. आता त्याचा परिणाम असा दिसायला लागलाय, सोन्याची किंमत हळूहळू कमी व्हायला लागली आणि सोन्याची बाजारातील मोठी मागणी देखील कमी झाली.
पण आजचे सोन्याचे भाव काय आहेत? या सर्व गोष्टींचा परिणाम सोन्याच्या बाजारावरती झालाय का? आजच्या सोन्याच्या किमतीत किती मोठा बदल झालाय? आज नेमके बाजारामध्ये किती रुपयांना सोनं मिळतंय? बघा, सर्वांनी लक्षात ठेवा, आपल्याला जर सोन्याच्या किमतीबद्दल जास्त काही माहिती नसेल तर आपल्याला एका गोष्टीकडे लक्ष ठेवायचंय. ती गोष्ट म्हणजे सोन्याचे भाव कमी किंवा जास्त होणे याच्याकडे आपल्याला लक्ष नाही द्यायचंय. आपल्याला फक्त एकच लक्षात ठेवायचंय, आपल्याला या महिन्यामध्ये सोनं खरेदी करायचंय. आपण आजचा भाव काय आहे, उद्याचा भाव काय राहणार याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. कारण की ज्या वेळेस अमेरिकेचा डॉलर मजबूत होतो त्यावेळेस सोन्याच्या किमती कमी होतात, हे आपण सर्वांनीच ऐकलंय आणि आपल्याला अशा प्रकारच्या बातम्या तर ऐकायला मिळतात. आज अमेरिकेच्या डॉलरची किंमत वाढली, त्यावेळेस पटकन जाऊन सोनं खरेदी करायचंय, कारण की त्यावेळेस सोन्याची किंमत कमी असते. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, काही लोक अशी असतात जी सोनं तात्पुरत्या काळासाठी खरेदी करतात, म्हणजे पाच महिन्यांसाठी, सहा महिन्यांसाठी. अशा लोकांनी सोन्यामध्ये गुंतवणूक करू नका. जर आपल्याला सोन्यामध्ये दीर्घकाळ खरेदी करायचे असेल, म्हणजे आपल्याला सोनं खरेदी करायचे आणि ते आपल्याला विकायचं नसेल, तरच आत्ताच्या परिस्थितीमध्ये सोन्यामध्ये गुंतवणूक करा. कारण की सोन्याचे भाव कमी जास्त होणं हे चालूच असतं. सोन्याचे भाव काही काळासाठी स्थिर राहतील, वाढणार पण नाहीत आणि कमी पण होणार नाहीत. नेमके आज सोन्याचे काय भाव आहेत ते आपण पाहू. आज बाजारामध्ये बावीस कॅरेटचा प्रति ग्राम भाव झालाय अकरा हजार आठशे पन्नास, तर चोवीस कॅरेटचा प्रतिग्राम भाव तेरा हजार साठ झाला आहे. त्यामुळे एक गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा, जर आपल्याला सोनं खरेदी करायचे असेल तर चोवीस कॅरेटमध्ये खरेदी करा. सोन्याचे भाव कमी होणार हे शंभर टक्के खरं आहे, कारण की अमेरिकेचा डॉलर मजबूत होत चाललाय. येणाऱ्या पाच सहा महिन्यामध्ये अमेरिकेचा डॉलर जर एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव इतक्या रुपयांपर्यंत जातो आहे तर सोन्याचे भाव आणखीन जास्त कमी होतील. सोन्याच्या भावात जी बदल झाले आहेत त्याला कारणीभूत ठरला डॉलरचा भाव. आता डॉलरचा भाव जर पुन्हा नियंत्रणात आला तर पुन्हा भावामध्ये मोठा बदल पाहायला मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही मार्केटकडे लक्ष ठेवून आता गरजेचे आहे. तुम्ही आता या भावात सोनं खरेदी करणार आहात की थांबणार आहात, नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.